हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर पॅडी भाऊ सूरजवर ओरडले आहेत, तर ते कारण काय आहे हे आपण आज जाणून घेऊयात. तर सूरज त्याचं मत सांगत असतो, त्यावेळेस पॅडी भाऊ त्याला म्हणतात मध्ये मध्ये बोलू नकोस आणि त्याच्यावरती खूप जोरात ओरडतात. तर ह्या गोष्टीवरती सूरज मात्र पॅडी भाऊंवरती खूप नाराज झालेला आहे, कारण त्यांनी सगळ्यांसमोर त्याच्यावरती ओरडलेलं आहे. नंतर अंकिता त्याच्याबरोबर बसलेली असते आणि अंकिताला तो म्हणतो, मला वाईट वाटणारच ना, मी माझं मत मांडत होतो तर ह्यांनी मला सगळ्यांच्या समोर ओरडलं आहे, मग मला वाईट वाटणार नाही का? अशा प्रकारे सूरजने त्याचं स्वतःचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर सूरज मात्र खूप पॅडीदादांवरती नाराज झालेला आपल्याला दिसणार आहे. थोड्या वेळानंतर पॅडी भाऊ तिथे आलेला असतात आणि त्याच्यासाठी त्यांनी एक वस्तू आणलेली असते, पण ती वस्तू सूरज घेत नाही आणि अंकिता तिला समजावून सांगत असते, पण सूरज मात्र साफ नकार देतो, नकोय ते मला, इथून तुम्ही घेऊन जा, असं ते स्पष्ट त्याचं बोलणं आहे. तर पॅडी भाऊ शांत होतात आणि तिथून जायला निघतात. त्यावरती अंकिता त्याला समजवते आणि म्हणते, तू जर असं दुसऱ्यांची किंमत नाही केली तर तुझ्या सपोर्टला कोणीही उभं राहणार नाही, तू दुसऱ्यांचा मान राखला पाहिजे, असं ती त्याला समजावून सांगत असते. नाराजी तर सूरजच्या चेहऱ्यावरती दिसतच आहे. तर जाता जाता पॅडी भाऊ म्हणतात, मी मगाशी तुझ्यावरती ओरडलो त्याच्यासाठी मनापासून सॉरी, मला माफ कर, असं म्हणून पॅडी भाऊंनी सूरजची माफी मागितलेली आहे. तर पॅडी भाऊ हे सुद्धा म्हणतात की इथून पुढे जर तू कोणत्याही बाबतीत चुकलास तर मी तुला रोखणार नाही किंवा टोकणार नाही, तुझे निर्णय तू घे. यावरती पॅडी भाऊंची सुद्धा नाराजी दिसते आणि सूरजची सुद्धा नाराजी दिसते. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.